सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून दिवसभराच्या soyabean बाजारभावात कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक एक हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.